मी आज उरलेली चपाती म्हणजे शिल्लक राहिलेली जी चपाती असते शिळी चपाती, तर त्याच्यापासून नाश्ता करते आहे. एकदम पौष्टिक असा हा नाश्ता झटपट होणारा असा आहे. तुम्ही हे नाश्त्यासाठी सुद्धा वापरू शकता किंवा जर भाजी चपाती खावीशी वाटत नाही आहे तर त्याला ऑप्शन म्हणून सुद्धा हे वापरू शकता. त्याच्यासाठी आपल्याला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि हिरवी मिरची लागणार आहे. आता इकडे चपातीचे तुकडे करून मी मिक्सरच्या भांड्यात घेतलेत आणि हे एकदम बारीक करायचेत, जेवढे बारीक करता येईल तेवढं करून घ्यायचे. तर मी असं केलेलं आहे आणि हे आता बाउलमध्ये काढून घ्यायचे. आणि याच्यामध्ये जे आपण कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, मिरची जी बारीक केलेली आहे ना ते टाकायचे. याच्यात तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या ॲड करू शकता. अगदी मुगाची उकडलेली डाळ असते की नाही तीसुद्धा टाकू शकता. तर वरून जिरं, हळद आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. 2 चमचे आपल्याला बेसन पीठ टाकायचं आहे, त्याच्यामुळे त्याची टेस्ट अजूनच वाढणार आहे. तर व्यवस्थित हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स केल्यानंतर याच्यामध्ये टाकायचं आहे पाणी. तर पाणी टाकल्यानंतर आपल्याला 5 मिनटं हे असंच ठेवायचं आहे, त्याच्यामुळे ती पाणी चपातीमध्ये छान असं मुरणार आहे आणि चपाती मऊ होते. तर 5 मिनिट मी असंच ठेवलेलं आहे बघा आणि 5 मिनटानंतर मस्त असं झालेलं आहे बघा, एकदम सॉफ्ट झालेलं आहे. आणि आता आपल्याला करूयात नाश्ता. तर काय करायचं आहे ह्याचं, तर तुम्ही याला चिला म्हणू शकता चपातीचं, म्हणजे जसं बेसन पिठाची पोळी असते तशी चपातीच्या तुकड्यांची पोळी आपण नाव देऊयात. तर या प्रकारे तुम्ही हे धिरडं, चिल्ला किंवा चपातीच्या तुकड्यांची पोळी असं काही तुम्हाला आवडेल ते नाव द्या आणि मस्त चटपटीत नाश्ता करा. तर जसं बेसन पिठाची पोळी आपण स्प्रेड करतो बघा त्याप्रमाणेच हे करून घ्यायचे. जेवढं पातळ करता येईल त्याप्रमाणे तुम्ही ते पसरवून घ्यायचं आहे. तव्यावरती अगोदर मी तेल टाकलेलं आणि नंतरसुद्धा वरून थोडंसं तेल टाकायचं आहे आणि खरपूस असं मस्त भाजायचं आहे तेलावरती. बघा कलर तर मस्त दिसतोय, छान टेस्टलासुद्धा लागतं. आणि एकतर हे चपातीपासून आहे त्याच्यामुळं पौष्टिक तर आहेच, त्यामुळे उरलेल्या चपात्या टाकून न देता किंवा खायचा कंटाळा न करता तुम्ही असे मस्त चटपटीत नाश्त्यांचे प्रकार करून खाऊ शकता. तर झालेलं आहे, मी याच प्रकारे असं करून घेतलेत बघा, तर मस्त झालेलं आहे. सॉसबरोबर, दह्याबरोबर किंवा अगदी असंही तुम्ही ते खाऊ शकता. नक्की ट्राय करा.